और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अपलायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड, बेस्ट के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर्स विजी कूलर एलईडी टेलीविजन Water water नागरिकांसाठी विविध योजना सुरू असून या योजनांची माहिती शिवसेनेच्या वतीने भोंडल्याच्या माध्यमातून महिलांना देण्यात आली आहे शिवसेना कल्याण पूर्व महिला आघाडी शहर शाखेच्या वतीने महिलांसाठी महाभोंडला हळदी कुंकू कार्यक्रम व वेशभूषा स्पर्धा कार्यक्रमाचं आयोजन कल्याणपूर्वेतील कशिश हॉटेल येथे करण्यात आलं होतं कल्याण लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला आघाडी जिल्हाप्रमुख छाया वाघमारे शिवसेना कल्याणपूर्व शहर प्रमुख निलेश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम संपन्न झाला यावेळी वैशाली लांडगे मीना वाळेकर मालती पवार मनीषा भानुशाली नेहा शेट्टी अनिता लवटे चिकनकर राधिका कुलकर्णी दीपाली तेलुरे आदी शिवसेना महिला पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते महिला जिल्हाप्रमुख छाया वाघमारे पुष्पा ठाकरे राधिका गुप्ते माधुरी काळे राजवंती मडवी सारिका जाधव पल्लवी बांदोडकर संगीता गायकवाड आदी महिला पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रमाच्या आयोजनात महत्वाची भूमिका बजावली तर शहर प्रमुख निलेश शिंदे माजी नगरसेवक मल्लेश शेट्टी नवीन गवळी रमाकांत देवळेकर हर्षवर्धन पलांडे यांच्यासह सर्व महिला प्रमुख आणि इतर पदाधिकाऱ्यांचं सहकार्य सह लाभलं यावेळी महिलांनी पारंपरिक भोंडला गाणी हळदी कुंकू विधी आणि वेशभूषा प्रदर्शनाद्वारे सांस्कृतिक विविधता प्रदर्शित केली वेशभूषा स्पर्धेतील विशेष आकर्षण म्हणजे केळंबा देवी खरोशी मंदिर या थीमवर आधारित वेशभूषा करण्यात आली महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील पेण जवळील खरोशी गावात असलेल्या केळंबा देवी मंदिरापासून प्रेरित पोशाख होते जे देवीच्या एका अद्वितीय रूपाला कार्यक्रमाच्या शेवटी विजेत्यांना स्मृती चिन्हे आणि भेटवस्तू देण्यात आल्या तसेच उपस्थित असलेल्या सर्व महिलांना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडून दिवाळी भेट म्हणून पैठणी साड्या देण्यात आल्या ज्यामुळे महिलांचा आनंद द्विगुणित झाला कुणाल मात्रे आज कल्याणपूर्व महिला आघाडीच्या वतीने महाभोंड्याचं आयोजन केलेलं आहे दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी मंगळागौर महाभोंडला असे कार्यक्रम केले जातात दरवर्षीप्रमाणे आणि त्याचं सातत्य म्हणून महिलांना पक्षाच्या कार्यक कार्यक्रमामधून किंवा घरातल्यासाठी विरंगुळा म्हणून हा महाभोंड्याचं आयोजन केलेलं आहे कारण मराठी हिंदूंची संस्कृती कुठेतरी जपली जावे आणि हा दरवर्षीप्रमाणे कोशागिरीनंतर हा महाभोंगल्याचं आयोजन केलं जातं महिला आघाडी नेहमीच पक्षासाठी काम करत असते आणि महिला आघाडीला कुठेतरी विलंगळ मिळणं माननीय यांच्या खासदार एकनाथजी साहेब आणि डॉक्टर खासदार श्रीकांतजी साहेब यांच्या मार्गदर्शनाने सगळीकडे मग गौरीचे महाडभोड्याचे आयोजन केले जातात त्याच नियोजन म्हणून कल्याणपुरे मध्ये हा कार्यक्रम आयोजित केला आणि या कार्यक्रमासाठी सर्वांचा म्हणजे पुरुष पदाधिकारी निलेश शिंदे असतील मल्लेश शेट्टी असतील नवीन गवळी असतील रमाकांत जवळेकर असतील हर्षवर्धन पालंडे असतील आमच्या सर्व नगरसेविका प्रमुख राधिका गुप्ते पुष्पाताई ठाकरे प्रमुख माधुरी काळे या सर्व पदाधिकारी सर्व आघाडी यांनी हिरारीने भाग घेतलेला आहे आणि वेशभूषा श्रद्धा पण आयोजित केलेल्या आहे आणि महिलांनी मनमुराद आनंद ह्या कार्यक्रमाचा लुटला आहे सुरुवातीला आम्ही हा कार्यक्रम चालू करण्याच्या आधी ज्या महिलांचं सक्षमीकरण आहे आणि महिलांच्या ज्या योजना आहेत शासकीय योजना त्याची पूर्ण माहिती ज्या महिला वर्ग इथे जमा झालेल्या त्या सर्व महिलांना दिलेल्या आहे आणि त्याचं निराकरण म्हणजे प्रत्येक विभागामध्ये ते प्रशिक्षणसुद्धा चालू आहे मग वेगवेगळ्या रिक्षा चालक असू द्या टेकचं प्रशिक्षण असू द्या शिवणकामाचं प्रशिक्षण असू द्या असे अनेक प्रशिक्षण कल्याणगृहामध्ये चालू केलेले आहेत ऑलरेडी आम्ही आल आणि त्यातून महिलांना रोजगार कसा उपलब्ध होईल त्याच्याकडे आम्ही लक्ष देणार आहोत शिवसेना कल्याणपूर्व च्या वतीने आज हा बोलण्याचा अजय चा कार्यक्रम या ठिकाणी आयोजन करण्यात आला होता शिवसेना ही नेहमी सातत्याने त्या गावातल्या लोकांच्यासाठी काम करणारी संघटना पक्ष आणि संस्कृती मराठी संस्कृती जपण्याचा देखील शिवसेनेच्या वतीने आपण नेहमी प्रयत्न करत असतो आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदेसाहेब यांच्या या सगळ्या लाडक्या बहिणींचा हा आज कार्यक्रम या ठिकाणी होत आहे आणि मला वाटतं की जेव्हा ही स्त्री शक्ती जेव्हा एखाद्याच्या मागे उभी राहते निश्चितपणे येणाऱ्या जे आपल्याला आपण म्हणतो ना प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो त्यामुळे प्रत्येक कार्य आपण जर स्त्री शक्ती जर आपल्या मागे असेल तर आपण निश्चितपणे आपण पूर्ण करू शकतो कुणाल म्हात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताजा घडामोडींसाठी स्वानंद आनंद न्यूज ला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा